नमस्कार, Maharashtra Live वनमध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषदांच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू आहे. प्रत्येक उमेदवार आपापलं चिन्ह जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आता धडपडत आहे. शेवटचे काहीच दिवस राहिलेले असताना आज आपण आपला माणूस आपला उमेदवार या सदराखाली एका व्यक्तीबरोबर बोलणार आहोत, जे महायुतीचे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, वस्ताद संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील. नमस्कार सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर्वप्रथम मला तुमच्या सामाजिक आणि राजकीय कारकीर्द तसंच तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी याविषयी सांगा.
मी संतोष हरिभाऊ दाभाडे, तळेगावमध्येच माझा जन्म झाला. माझे आजोबा हे या गावचे पाटील होते, नारायण भाऊसाहेब दाभाडे पाटील. त्यानंतर दुसरे आजोबा जे होते ते जयवंतराव भाऊसाहेब दाभाडे, हे देखील जनसंघ संघ ज्यांनी रुजवला तालुक्यामध्ये, ते त्याच्यामध्ये नथुभाऊ भेगडे पाटील असतील, जयवंतराव दाभाडे असतील, कांचनबाई शहा, ह्या काही मंडळींनी खरं तर जन जनसंघाची म काम या ठिकाणी वाढवलं आणि तळागाळापर्यंत जनसंघ पोहोचवला. त्या कुटुंबातला मी एक घटक आहे. मी स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक स्वयंसेवक आहे. लहानपणापासून मी संघाचे काम केलेलं आहे. तालुका कार्यवाह म्हणून मी जवळपास आठ वर्ष तळ मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करत असताना अनेक स्वयंसेवकांना घडवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. दहा वर्ष मी जवळपास काम केलेलं आहे त्याच्यामध्ये. नंतरच्या काळामध्ये मी भारतीय जनता पक्षाचं तळ मावळ तालुक्याचं युवा मोर्चा सरचिटणीस म्हणून काम केलं. ते काम करत असताना देखील वेगवेगळे उपक्रम राबवले, प्रशिक्षण शिबिरं घेतली. त्यातून अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी आत्ता आपल्याला जे आत्ता नेते मंडळी जे आहेत तालुक्यातली ते देखील आपल्याला पुढे येऊन भारतीय जनता पक्षाचं काम करताना दिसत आहेत. त्यानंतर मी तळेगाव शहर भारतीय जनता पक्षाचा जवळपास सलग दोन वेळा अध्यक्ष होतो आणि माझ्या कार्यकाळामध्ये मी संघटनेची चांगली बांधणी केली. ती बांधणी करत असताना अनेक जुने नवीन स कार्यकर्ते बरोबर घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं काम उभं केलं आणि त्यातमध्येच दोन हजार चौदाची लोक लोकसभा, विधानसभा, त्याच्यानंतर दोन हजार सोळाची न तळेगाव दाभाडे नगर परिषदेची निवडणूक, त्याच्यानंतरची दोन हजार एकोणीसची विध विधानसभा, लोकसभा या देखील मी माझ्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झाल्या आणि चांगलं यश त्या ठिकाणी मिळालं. हे सगळं करत असताना मी फक्त भारतीय जनता पक्षाचं राजकीयच काम करत होतो तर असं नाही. हे करताना मी धार्मिक क्षेत्रामध्ये मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून ज्या वारीला अस्वच्छतेचं गालबोट लागलं होतं, ते गालबोट लागलं तर अशी परिस्थिती झाली होती की वारीवरती निर्बंध येतील आणि वारीवरती निर्बंध येत असताना आज पंचवीस तीस लाख वारकरी त्या ठिकाणी पंढरपूरला जात असतात. परंतु ते जर अस्वच्छता तशीच राहिली असती तर हायकोर्टाचं त्याच्यावरती निर्बंध आणण्याचं पत्र त्या ठिकाणी पालखी सोहळ्याला मिळालं होतं. ज्यावेळी पालखी एखाद्या गावामध्ये जायची तर त्या गावामध्ये अतिशय दिवाळी दसरा असल्यासारखं सण साजरा व्हायचा. तिथं त्या वारकऱ्यांचं फुलांनी फटाके वाजवून रांगोळ्या काढून स्वागत केलं जायचं. पण नंतर तीच परिस्थिती एक तासानंतर त्या गावामध्ये तेच ज्यांनी फुलं टाकली तेच नागरिक गावकरी दगडी हातात घेऊन बसायचे, कारण त्यांच्या आजूबाजूला जे वारकरी आहेत ते कोणी शौचालयाला जाऊ नये, कोणी घाण करू नये, व्यवस्थाच नसल्या कारणामुळं वारकरी उघड्यावर शौचालयाला बसायचे. मग ते गावातली जी लोकं आहेत ती पंधरा दिवस त्या गावात राहायची नाही, इतकी दुर्गंधी आणि पावसाचं सीझन, त्यामुळं इतकं ते घाण व्हायचं आणि ते पाणी सगळं मुरून, समजा विहीर असेल, बोर असेल, नदी असेल, त्याच्यामध्ये जायचं, ते पाणी पिल्यानंतर मग ती लोकं तिथं आजारी पडायची, गावामध्ये राहूशी वाटत नसायचं, अशी दुर्गंधी. तीच परिस्थिती पंढरपूरला देखील तीच परिस्थिती होती. चंद्रभागेमधले जी कडेला लोकं राहतात ती वीस वीस दिवस वारी आल्यानंतर जात नव्हती घरी. तर आम्ही ते सगळं काम इतकं बारकाईने केलं की आज जी वारी जाते ती वारी इतकी निर्मल निर्मळ वारी झालेली आहे. म महिलांची तर खूप कुचंबना व्हायची, उघड्यावर त्यांना शौचालयाला बसायला लागायचं, अशी परिस्थिती होती. पण आज महिलांची वारीमधली संख्या खूप वाढलेली आहे, कारण की व्यवस्था झालेली आहे. त्यात ते काम मी जवळपास गेली दहा वर्ष माझ्या माध्यमातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने माझ्यावर दिलेल्या जबाबदारी जवळपास पंधरा हजार कार्यकर्ते त्या ठिकाणी माझ्यावर काम करत असतात. मग एक महिना मी पूर्ण त्या कामासाठी मी दिलेला वर्षभरातला एक महिना माझा पूर्ण त्या कामासाठी देतो. इतर वेळी मी सरसेनापती उमाजी दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी जनसेवा डायग्नोस्टिक सेंटर आणि सरसेनापती उमाजी दाभाडे सेवा प्रतिष्ठान याच्या माध्यमातून बॉडी चेकअप असेल, रक्त लघवी चेकअप असेल, याच्यामध्ये जवळपास पंचवीस हजार रुग्णांना त्या ठिकाणी सवलतीत जवळ दीड ते दोन कोटी रुपये त्यांचे स सवलतीमध्ये वाचलेले आहेत. त्याच्यानंतर मी कला क्षेत्रामध्ये देखील काम करतो आहे. कला क्षेत्रामध्ये आत्ताच मी सांस्कृतिक महोत्सव घेतला, त्याच्यामध्ये आपल्या तळेगाव शहरातील जे काही कलाकार आहेत, मग आपल्या तळेगाव शहराला एक वेगळं सांस्कृतिक महत्त्व आहे, मग त्याच्यामध्ये त्यांना स्टेज निर्माण करून देणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक जबाबदार वा जबाबदारी वाटली, म्हणून मी इथून पुढच्या काळामध्ये कला महोत्सव हा मी कायम घेणार आहे, का कायम घेणार आहे. क्रीडा महोत्सव देखील मी पुढील पुढील काळामध्ये घेणार आहे. म्हणजे मी दुसरा भाग असा आहे की मी ज्यावेळी कॉप्शनमध्ये नगरसेवक झालो दोन हजार सोळा साली मी थोड्या मतांनी माझा पराभव झाला.
पर
मला ॲक्च्युली त्या प्रश्नाकडे यायचं आहे. मला वाटतं कोरोना काळामध्ये तुम्ही नगरसेवक पदावरती विराजमान झाला होता, तर त्यावेळेला तुमचं सामाजिक कार्य म्हणजे आम्ही ऐकून आहोत, तर त्याविषयी सांगा.
हो, सामाजिक कार्य म्हणजे त्यावेळेस काय झालं होतं की खरं तर त्याच वेळेस आपण आपल्याला स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणतो, लोकसेवक म्हणतो. त्यावेळेस खऱ्या अर्थानं ज्या वेळेस समाजावर कुठलं संकट येतं, आपण ज्यावेळेस त्यांना मतं मागायला जातो ना, मतं मागत असताना तुम्ही त्यांची सेवा करण्यासाठी मत मागत असता. मग ज्यावेळेस त्यांची सेवा खऱ्या अर्थानं करायची असते त्यावेळेस तुम्ही कुठं गायब असता. ज्यावेळेस त्यांच्यावर कुठली संकटं येत असतात, त्यांना कुठली अडचणी येत असतात, त्यावेळी तुम्ही कुठं असता? त्यावेळी मी होतो. त्यावेळी मी एकटा नव्हतो, तर माझं कुटुंब, माझी मुलगी, माझ्या आज डोळ्यात पाणी येते. काय माझ्या मुलीला सांगितलं की अशी परिस्थिती होती की नर्सेस भेटत नव्हत्या, नर्सेस भेटत नव्हत्या आणि त्यावेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नथुभाऊ भेगडे पाटील रुग्णालय त्या ठिकाणी टाकण्यात आलं आणि तिथं रुग्णांना औषधोपचार, त्यांना जेवण देणं, काढा देणं, त्यांच्या सेवा करणं, नर्सेस नव्हत्या, हॉस्पिटलला बेड भेटत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये आम्ही लोकांना भेट देत होतो, आम्ही लोकांना औषधं देत होतो, आम्ही त्यांना अन्नधान्य पुरवत होतो. आम्ही कुठे गेलो, मला स्वतःला कोविड झाला होता आणि जेव्हा नर्सेस भेटत नव्हत्या तेव्हा माझ्या मुलीला मी त्या ठिकाणी सांगितलं, मी स्वतः पण होतो, पण तिथं महिला असल्या कारणानं मुलीला मी माझ्या सांगितलं की जा तिथं जा आणि तू त्या रुग्णांची सेवा कर. म्हणजे जीव धोक्यात घालून माझ्या मुलीने देखील त्या ठिकाणी सेवा केलेली. ज्या वेळेस लोकप्रतिनिधी, ज्या वेळेस लोकांना गरज असती त्यावेळेस जर तो उभा राहिला नाही तर त्या लोकप्रतिनिधीचा उपयोग काय? आज तुम्ही विकास कामं करायचं म्हणताय, विकास कामाचं माझ्याकडे लाईन लागलेली आहे विकास कामांची. किती विकास कामं मी केलेली आहेत. मी लग्न नगरसेवक नसताना देखील अनेक आत्ता माझ्यासमोर जे प्रतिस्पर्धी आहेत, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष नगरसेवक आहेत. एक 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 अकरा प्रभाग नंबरमध्ये मी ज्यावेळेस उभं राहिलो, मी त्या तिथं माझा पराभव झाला. त्या ठिकाणी तुम्ही जायचं, चक्कर मारायची, तिथं विचारायचं की तुमचा नगरसेवक कुठे भेटला का पाच सात वर्षामध्ये? जिथं जिथं तीन वेळा नगरसेवक झाले ते तिथं आणि प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रभागात झालेले आहेत. एक प्रभागात कधीच नगरसेवक झालेले नाही आहेत. त्यामुळे त्या भागात जावा, तिथं विचारा की तुमचे नगरसेवक तुम्हाला भेटले का निवडून आल्यानंतर.
बरं, आता मावळचे आमदार सुनील शेळके यांनी काही दिवसांपूर्वी जाहीर वक्तव्य केले की महाराष्ट्रातनं सगळ्यात जास्त मताधिक्याने तुम्ही नगराध्यक्ष पदावर निवडून येणार आहात, तर त्याविषयी थोडं सांगा, कारण तुम्ही महायुतीचे घटक आहात, तुम्हाला भाजपकडनंही पाठिंबा आहे आणि राष्ट्रवादीकडनंही पाठिंबा आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
मला भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना R P I या सगळ्यांचा मला ब पाठिंबा आहे. त्याच्याबरोबरच माझे जे तळेगावचे मतदार आहेत, नागरिक आहेत, त्यांचा देखील मला पाठिंबा आहे. सगळे नागरिक आज मी प्रत्येक घरामध्ये गेलेलो आहे. तीन महिने मी प्रत्येक घरात जाऊन माझं मी परिचय दिलेला आहे आणि माझी उपलब्धता अशी आहे की मी कुठल्याही व्यक्तीला रात्री बारा वाजतासुद्धा भेटू शकतो, कुठल्याही व्यक्तीशी मी संवाद साधू शकतो आणि कुठलाही व्यक्ती मला फोन करू शकतो. माझं जर चुकलं तर माझे कान पकडायचा अधिकार पण त्या नागरिकांना आहे, त्या मतदारांना आहे. एवढा मी सरळ आणि नम्र माणूस आहे. त्यामुळं माझ्या बाबतीत मी जे आमदारांनी सांगितलं की हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतांनी निवडून येईल, मी माझा जरी पराभव झाला दोन हजार सोळाला तर मी कुठं थांबलेलो नाही. मी कुठल्या पदासाठी काम करत नाही, तर शंभर टक्के जनतेसाठी, जनतेची सेवा करण्यासाठी. आणि जर मी नगराध्यक्ष होणारच आहे शंभर टक्के, मी नगराध्यक्ष पद म्हणून स्वीकारणार नाही, तर ती जबाबदारी म्हणून स्वीकारणार.
बरं, आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मला या आगामी निवडणुकांमध्ये तुम्ही काय विजन घेऊन त्यांना सामोरं जाताय ते सांगा.
पहिलं म्हणजे मी मोठं क्रीडांगण करणार आहे. क्रीडांगण आपल्या तळेगाव शहरात अनेक खेळाडू आहेत, त्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी त्यांचं क्रीडांगण करणार, एक नाट्यगृह करणार आहे, शंभर बेडचं हॉस्पिटल करणार आहे, मोहल्ला क्लिनिक ज्याला आपण म्हणतो मोहल्ला क्लिनिक करणार आहे. त्याच्यानंतर ज्या आपल्या बचत गट आहेत त्यांना अनेक त्या वस्तू बनवतात, परंतु त्यांना त्यांचं जे प्रोडक्शन होतं आहे त्याला बाजारपेठ नाही आहे, त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देणार आहे. पाणी जे आज सगळं म्हटलं जातं आहे की पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, तर पाण्याचे प्रॉब्लेम तसे नाही आहेत, पण आता दोन एक दोन ते तीन महिन्यामध्ये मंजूर झालेली योजना तेवीस कोटी अकरा लाख रुपयाची योजना ही आंध्र धरणामधून मंजूर झालेली आहे. त्याच्यातनं जवळपास तेरा किलोमीटरचं ते अंतर आहे. त्यामुळं तळेगावच्या जनतेला मी आश्वासन करतो की दोन टाईम तुम्हाला पाणी मिळेल. त्याच्यानंतर कुत्र्याची समस्या आपल्या इथं भरपूर आहे, मी फिरतो आहे तर कुत्र्याचं शेल्टर मी त्या ठिकाणी करणार आहे. मी आत्ता आपल्या इथं ह्या मंत्रा सिटीच्या तिथं जे कुत्र्याचं सेंटर आहे तिथं मी आत्ता मागं दोन महिन्यापूर्वीच त्यांना भरघोस अशी मदत केलेली आहे आणि त्यांचं देखील मला सहकार्य आहे. त्यांनी मला शब्द दिला आहे की तळेगाव शहरामध्ये कुत्र्याचा मी आम्ही त्याचा बंदोबस्त करू म्हणून. ह्या काय गोष्टी आहेत त्या मी शंभर टक्के करणार आहे. महिलांसाठी प्रत्येक चौकामध्ये सी सी टी व्ही बसवणार आहे, त्यांना स्वसंरक्षणासाठी प्रशिक्षण देणार आहे, बालवर्ग बालसंस्कार वर्ग घेणार आहे. ह्या म्हणजे नगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामं होतील, राज्य शासनाच्या माध्यमातून होतील, केंद्र सरकारच्या माध्यमातून होतील, पण एक जबाबदार नगराध्यक्ष म्हणून तळेगाव शहरामध्ये तळेगाव शहरातील नागरिक सुसंस्कृत असले पाहिजे, त्यांच्यावरती पुढच्या पिढीला चांगला संस्कार झाला पाहिजे. त्या हिशोबाने मी तळेगाव शहरामध्ये पुढील का याच्यामध्ये काम करणार आहे.
आत्ताच संतोष दाभाडे पाटील यांनी आपला अजेंडा सांगितलेला आहे, कुठल्या कुठल्या आघाड्यांवरती त्यांना काम करायचं आहे. तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मतदार राजाला काय आव्हान कराल?
मतदारांना एवढंच आव्हान करेल, दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये कमळासमोरील बटन दाबून, एक नंबरचं बटन कमळासमोर आहे, कमळासमोरील बटन दाबून मला आपली सेवा करण्याची संधी द्या. मी आपल्याला twenty four twenty four by seven असा उपलब्ध असणारा कार्यकर्ता आहे, विनम्र आहे, आपल्या मुलासारखा आहे, आपल्या भावासारखा आहे. त्यामुळं मला आपल्या तळेगाव शहराची संधी करण्याची, सेवा करण्याची संधी द्या, एवढं सांगतो आणि थांबतो.
आपल्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.